अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी याच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्ती मार्ग, निस्वार्थी लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. स्वामी समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुणाचा स्वीकार करून जीवनात सुख शांती आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. स्वामी समर्थ तुम्ही सर्व भक्तांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणास्थान आहे. तुमच्या प्रेरणादायी विचारांनी अनेक लोकांच्या आयुष्यात, जीवनात सत्याचा मार्ग, भक्तिभाव, सेवा, जीवनाचा खरा अर्थ समजून दिले आहे. स्वामी, तुम्हीच आमचा आधार आहे, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहे, तुम्हीच आमचे भगवंत आहे. स्वामी सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तर त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. स्वामींच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. स्वामी म्हणतात, फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच आपल्याला कर्माची चांगली फळे देत असतो. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. मित्रांनो, खरंच सांगतो, जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना, तर श्री स्वामींच्या चरणी शरण जावं. स्वामी म्हणतात, चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका. तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. स्वामी म्हणतात, भक्तांच्या सेवेतच स्वामींची खरी सेवा आहे. स्वामींच्या मते सर्वांनी सद्गुणांचा विचार मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हाच स्वामी सेवेतच आहे. स्वामी सांगतात, दूर करा तुमच्या मनातील वासना व लोभ, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. मनाची शांती करायची आहे ना, तर करा मग निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आदर ठेवून स्वामींच्या चरणी पूर्ण विश्वास. स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा, तुमचे काम नक्कीच सफल होईल. मनात शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतात, असे स्वामी म्हणतात. सर्व काही शक्य आहे जर स्वामींवर तुमचा ठाम विश्वास असेल. स्वामी कृपा सदा सर्वदा आहे तुमच्यावर. स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळेल. स्वामी सांगतात, जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तरच हे जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्ती मार्ग आहे. सर्वांशीच योग्य वर्तन आणि सात्विकता ठेवा, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थी भावना ठेवा. साधना, तप यामध्ये सातत्य ठेवत चला, तुम्हाला याचे नक्कीच फळ मिळेल. स्वामी म्हणतात, जर दुःखाला आणि संकटाला सामोरे जायचे असेल तर आपल्याला धैर्य असणे खूप आवश्यक आहे. 108 मण्याचा माळेचा जप करताना मन भटकते भटकते, पण नोटांचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. इथे हिशेब फक्त कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. स्वामी म्हणतात, जर तुमचे कर्म चांगले असेल की तो कधीच संपत नसतो. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतातच आणि एक चांगला अनुभव देऊन जातात. परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेवा. तो योग्य आल्यावर, वेळ आल्यावर एवढं काही देतो ना, तुम्हाला परत काही मागण्याची उरतच सुद्धा नाही. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना, तेवढाच तो मनानेही मोठा असला होत जात असतो. स्वामी विचार कायम लक्षात ठेवा. मनाने मोकळे आणि स्वभावाने सरळ, पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे घाट होतील. सर्व नातीगोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामी रायावरच. स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची. स्वामी सगळ्यांना सांगतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला, तुमचं चांगलं करायचे काम हे माझ्यावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्त राहीन भक्त तुमच्या ठाई ठाई, तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोण नाही. आयुष्यात नेहमीच लक्षात ठेवा, काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देतील. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात ना, कोण लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागत असते, तरच स्वामीचा अनुभव घ्यायला असेल तर स्वामींचे नामस्मरण करावे लागते. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वामींच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला, तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला पाहिजे, तरच तुम्हाला चांगले फळ मिळेल. तुमचं मन, स्थिर मन हेच तुमच्या आयुष्यातील महत्वपूर्ण ब्रह्मरात्र आहे. स्वामी म्हणतात, जी लोक फक्त पैशाला मोजतात, किंमत देतात ना, त्याच्या आयुष्यात चांगली वेळ लोक कधीच जास्त काळ टिकत नाहीत. स्वामी सांगतात, जीवनात झालेल्या त्रासाला विसरून पुढे जायला असतं, पण मात्र त्यातून शिकायला धडा कायम लक्षात ठेवला असतो. ते म्हणतात ना, सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि संत समजून घेतल्यावर भगवंताला समजायला वेळ लागत नाही. स्वामी समर्थ माझी आई, ठाव द्यावा पायी, तुझ्या विना आम्हा कोणी नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकते सारी धरती अंबर. वास करतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावे अंतर. श्री स्वामी समर्थ. शुद्ध अंतकरणाने नामस्मरण केल्याने स्वामींच्या कृपेचा अनुभव येईलच आणि नामानेच अंतरंग शुद्ध बनेल. डोळे बंद केले की स्वामी तुझीच तुम्हीच दिसता. संकटे आली कितीही तरी स्वामी मला तुम्हीच दिसता. स्वामी राया. गुन्हेगाराने गुन्हा लपवला तर तो मोठा गुन्हेगार होतो, परंतु गुन्हा कबूल केला तर त्याचा सत्याचा विजय होतो. प्रत्येक चुकाची माफी ही स्वामींच्या चरणी मिळते, परंतु ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून कायम लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात आपलं मन मोठं असायला पाहिजे, बाकी गोष्टी आपोआप मिळून जातात. स्वामी म्हणतात जे काही मिळाले त्याचे आभार मानावे देवाचे, मग ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्याला कर्माचे फळ असतात.